लिंबू तसंच ठेवायचं आहे. हे पूर्णपणे जळू द्यायचं आहे. जळल्यानंतर पूर्णपणे कापूर जळल्यानंतर काय करायचं आहे, हे आपला वरचा जो भाग आहे जेवढा आपण जळलेला आहे ते कापून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे पूर्णपणे कापून घ्यायचं आहे. कापल्यानंतर हा जो गाभा आहे पूर्ण हा गाभा पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर हा ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि कापसाची वात लावून हे दिवा पेटवायचा. हा दिवा दिवा हा रात्रभर तिथंच ठेवायचा आहे. याचा अर्थ असा की आपण जी दृष्ट काढलेली आहे ती दृष्ट पूर्ण पूर्णपणे विझली जाते. म्हणजे जो ज आणि आपल्या भक्ताचं विघ्न ट असा एक म्हण आहे, तर तसं आपल्या घरातील पूर्णपणे ही वाईट शक्ती पूर्णपणे संपुष्टात येते आणि चांगली शक्तीचा आपल्या घरामध्ये वास होईल. गुरुवारी आणि शनिवारी किंवा अमावस्या किंवा पौर्णिमाला जर केलं तरी हा उपाय चालेल. आणि हा उपाय तिन्ही सांजला म्हणजे संध्याकाळी सात वाजता करायचा. ओम कायेश्वर.